या विश्वातील समस्त रामभक्तांना आमचा विनम्र प्रणाम. हरिभक्त परायण भागवताचार्य बाळासाहेब बडवे लिखित बोध रामकथेचा या ग्रंथाचे अभिवाचन करतायत अस्मादिक अर्थात प्राध्यापक दीपक शांताबाई दत्तात्रय निकते. बोध रामकथेचा या मालिकेतील आज आपण 32वा भाग पाहत आहोत. गोस्वामी तुलसीदासाजींच्या रामचरित मानसमधील बालकांडात रामकथेची कल्पना जी साकारण्यात आलेली आहे त्याचा मूळ आधारस्तंभ हा वाल्मिकी रामायणच आहे हे भगवान शंकरांनी मान्य केलेले आहे. भगवान शंकरांनी माता पार्वतीच्या विनंतीवरून ही पहिल्यांदाच तयार केलेली रामकथा भगवान शिवानी पार्वतीला सांगितली. त्याचे कारण सांगतानाही थोड्याशा वेगळ्या पद्धतीने, पण ज्याचा उल्लेख वाल्मिकी रामायणात नाही अशा पद्धतीने ती सांगितली आहे. भगवान शंकर माता पार्वती देवीला सांगतात, वैकुंठात सनकादिकांच्या शापाने दोन पुत्रांना म्हणजे जय विजय यांना असुरांचे जन्म घ्यावे लागले. हिरण्यकश्यपू आणि हिरण्याक्ष हे ते दोन पुत्र. वराह अवतारात हिरण्याक्षाला भगवंताने वधित केले आणि हिरण्यकश्यपूचा वध नरसिंह अवतारात भगवंताने केला. पुढे हेच दोघे रावण आणि कुंभकर्ण झाले. असुरयोनीतला हा त्यांचा दुसरा जन्म. हे दोन्ही बंधू पराक्रमी. पुढे कश्यप व आदिती यांचे वर्णन आलेले आहे. हेच दोघे पुढे राजा दशरथ आणि कौशल्या म्हणून इक्ष्वाकू वंशात आले. पुढे एका कल्पात जलंधराने देवाचा पराभव केल्याने देव त्रस्त झाले.
एक कलाप सुर देखी दुखारे, एक कलप सुर देखी दुखारे, समर जलंधर सनसबहारे, शंभू किन संग्राम अपारा, दनुज महाबल मरहन मारा, दनुज महाबल मरईन मारा. या महाबली दैत्याला मारून सुद्धा त्याला मृत्यू येत नव्हता. याचे कारण सांगताना गोस्वामी म्हणतात, परमसती असुराधिप नारी, परमसती असुराधिप नारी, तेही बल ताही न जीती ही पुरारी. त्या दैत्याची पत्नी पातिव्रत्य व्रताचा सांभाळ करणारी होती. त्यामुळे त्रिपुरासुरासारख्या अजय शत्रूचा नाश करणारे भगवान शिवसुद्धा त्याला मारू शकले नाहीत. पुढे भगवान विष्णूने या असुराच्या पत्नीचे पातिव्रत्य भंग केले. या भंगाचा कपटवृत्तीने परिणाम भोगावा लागल्याने या पतिव्रतेने देवाला शाप दिला. भगवान श्रीहरीने त्या स्त्रीचा शाप प्रमाण म्हणून तो स्वीकारला. तोच जलंधर या कल्पामध्ये रावण झाला, असे गोस्वामींनी स्पष्ट केले आहे. तुलसी रामायण हे अद्भुत दिव्य असे काव्य आहे. अन्य अनेक रामायणात फार मोठ्या प्रमाणात कधी प्रक्षिप्त तर कधी वाल्मिकी रामायणाशी न जुळणाऱ्या घटनाबाह्य परिस्थितीचे विश्लेषण करण्यात आले आहे. याबाबतचा विचार आपण पुढे करणार आहोतच. विश्वामित्र आणि प्रभू राम यांच्या पवित्र गुरुशिष्य नाते संबंधात आपण आढावा घेण्याचा प्रयत्न केला. वाल्मिकी रामायणाची खासियत पाहता प्रत्येक सर्गातील विषय वाचक किंवा भक्ताला पुढील कथेचे आकर्षण निर्माण करतो. जय श्रीराम.